राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील बाभुळगाव जहागीर MIDC Akola परिसरात 29 जून रोजी दुपारी स्पेन गार्डन समोर भीषण अपघात घडला. गुजरातवरून नागपूरकडे माती घेऊन जाणारा मोठा कंटेनर क्रमांक GJ 12 BZ 9965 अचानक पलटी झाला. अपघात इतका भयानक व धास्तीजनक होता की दृश्य पाहून अंगावर शहारे यावेत. समोर अचानक ऑटो व दुचाकी आल्याने चालकाने ब्रेक मारले आणि वाहनावर नियंत्रण सुटले. कंटेनर थेट महामार्गावर उलटून पलटल्याने दोन्ही बाजूची वाहतूक तासभरासाठी पूर्ण ठप्प झाली. कंटेनरमध्ये माती भरलेली होती. धूळ उडताच स्थानिक नागरिकांची गर्दी झाली आणि काही अफवांमुळे लुटीचा प्रयत्न केला गेला. काही समाजकंटकांनी ट्रकमध्ये मौल्यवान माल असल्याचा गैरसमज करून चालकावर वाद घालण्याचा प्रयत्न केला. मात्र कंटेनरमध्ये माती असल्याचे समजताच गर्दी शांत झाली. घटनास्थळी 1033 राष्ट्रीय महामार्ग आपत्कालीन सेवा तत्काळ दाखल झाली. एकनाथ इंगळे, ओम खाडे, हर्षल गिरे, सुमित गिरे, ऋषिकेश भाकरे यांनी मदत कार्य सुरू केले. पोलीस ठाणेदार वैशाली मुळे, ASI Jamnik, police constable Ingale, Gujar, Kande, Agarkar यांनी कंटेनर हलवून वाहतूक सुरळीत केली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. तरीही घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीती व संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. वाढती वाहतूक, वेगवान वाहनांची गर्दी आणि अपुऱ्या सुरक्षा यंत्रणेमुळे असे अपघात सातत्याने घडत असल्याने प्रशासनाने वेळीच कठोर पावले उचलणे आवश्यक झाले आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.